नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एकोणीस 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 या खताचे फायदे कसे व कधी वापरावे तसेच हे खत झाडांना अन्नद्रव्याच्या रूपात किती दिवसामध्ये मिळते आणि किती दिवसात संपते हे जाणून घेऊ. एकोणीस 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 या विद्रव्य खतामध्ये एकोणीस टक्के नत्र, एकोणीस टक्के फॉस्फरस व एकोणीस टक्के पालाश असते. हे खत सर्व पिकांसाठी वापरू शकतो तसेच सर्व कीटकनाशकांसोबतही वापरू शकतो. एकोणीस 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 चे फायदे. जलद मुळे आणि बियाणे विकसित करण्यास मदत करते. वनस्पतींची प्रतिकार क्षमता वाढवते. उच्च गुणवत्तेचे उत्पादन सुनिश्चित करते. उगवणाचा उच्च दर मिळण्यास मदत होते. पिके वेळेवर पिकवण्यास मदत करतात. पिकाला नवसंजीवनी देते. एकोणीस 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 कधी व कसे वापरावे? हे खत वनस्पतींच्या वाढीच्या सर्व टप्प्यांवर आणि वनस्पतींच्या वाढीच्या पुनरुज्जीवनासाठी देखील करू शकते. हे ठिबक सिंचन पद्धत, पानावरती फवारणी या दोन्ही पद्धतीने वापरता येते. ठिबक सिंचन पद्धतीने खताची शिफारस केलेली मात्रा सुमारे एक पूर्णांक पाच दशांश ते दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळली पाहिजे. फवारणीमधून खत देताना पेरणीनंतर तीस ते चाळीस दिवसांनी दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने पाच ते दहा ग्राम प्रति लिटर या प्रमाणात दोन ते तीन वेळा पूर्व फुलांच्या अवस्थेपर्यंत वापरावे. यामध्ये असणारे अन्नद्रव्य पुढील प्रमाणे पिकाला उपलब्ध होतात. नत्र पाचव्या दिवशी उपलब्ध होतो व बाराव्या दिवशी संपतो. फॉस्फरस सहाव्या दिवशी उपलब्ध होतो व तेराव्या दिवशी संपतो. पालाश दहाव्या दिवशी उपलब्ध होतो व बाराव्या दिवशी संपतो. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.